प्रिय नमस्कार हा हा जो नंबर वरती नंबर तुमच्या दिसतोय ना तुम्ही मोबाईल मध्ये सेव्ह करून ठेवा कारण ह्या नंबरवर फोन केल्यानंतर तुम्हाला एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी आणि बायपास या तिन्ही शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला पैसे लागणार नाहीये एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी आणि बायपासचे चे खूप रुग्ण आहेत खूप लोकांना याची गरज पडते तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ज्या लोकांच्या हृदयामध्ये ब्लॉक आहे आणि त्यांना डॉक्टरना एन्जिओप्लास्टी बायपास किंवा एन्जिओग्राफी सांगितलेली आहे अशा सगळ्या रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा हा जो नंबर तुम्हाला दिसतोय हा एस जे एस हॉस्पिटल कोपरगावचा नंबर आहे या नंबरवरती फोन करा आणि फोन करून तुम्ही त्या ठिकाणी अपॉइंटमेंट बुक करा तुम्हाला जितका होऊ शकतो हा व्हिडिओ तुमच्या समाजाच्या ग्रुपमध्ये तुमच्या स्टेटसमध्ये तुमच्या ओळखीच्या ग्रुपमध्ये तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा कारण कुठल्या तरी गरजू व्यक्तीची मदत हा व्हिडिओ बघितल्याने होईल आणि त्याला उपचारासाठी लागणारा लाखो रुपयाचा खर्च हा करायची गरज पडणार नाही महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेच्या अंतर्गत हा उपचार त्याला मोफत मिळेल तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही